जहाँ भी आए, देखना है हमको. देखते हैं ना यहाँ से रास्ता होगा तो.
गलत रास्ते पे आ गए.
मित्रांनो, आमच्याबरोबर एक स्कॅम झालेला आहे. आम्ही वंदनगड समजून चंदनगडावर चढलेलो आहोत. आता बघूया इथून वंदनगडावर जायसाठी मार्ग मिळतोय का. आता ही एक पायवाट दिसते, कुठे घेऊन जाते ते बघूया आपण. इथे एक जुनी वास्तू काहीतरी दिसते आपल्याला, ती काय आपण जवळ जाऊन बघू. एक जुनं एक पडकं स्ट्रक्चर आपल्याला दिसतं इथे, काय आहे ते माहीत नाही, पण चला तुम्हाला इथूनच वंदनगडाचे दर्शन करू तुम्ही. तो जो समोर दिसतोय तो वंदनगड आहे. आणि हे स्ट्रक्चर आहे एक जुनं पडकं, ते काय आहे ते माहीत नाही. चला आपण बघू समोर जाऊन काय दिसतंय ते. इथे पण काहीतरी दिसतंय आपल्याला, दगड रचवलेले. हे कोणाची समाधी वगैरे असू शकते. आणि हा या बाजूला कडा आहे. ओके, आपण आहोत चंदनगडावर. जो आपण वंदनगड समजून चढलो तो निघाला आहे चंदनगड. आणि आपला विक्रमादित्य नाराज झालेला आहे. आणि आपल्याला मित्रांनो जायचं होतं त्या गडावर, तो आहे वंदनगड आणि हा आहे चंदनगड. मला वाटतं आमचा मार्ग त्या मंदिरापासून चुकलेला आहे. एक छोटं मंदिर आपल्याला सुरुवातीला लागलं होतं.
जर तुम्हाला आठवत असेल, एक देवीचं मंदिर होतं. त्या मंदिरापासून पायवाट जाते आहे वंदनगडाकडे आणि आम्ही डावीकडची पायवाट न घेता उजवीकडची पायवाट घेऊन आम्ही गेलो चंदनगडावर. चंदनगडावर बघण्यासाठी एक दर्गा आहे, इथे तुम्हाला दिसत असेल. आणि ही एक पडकी वास्तू इथं दिसते जुनी. त्यात आतमध्ये काही प्राणी मित्र असू शकतील म्हणून आम्ही तिकडे जात नाही आहोत. तर इकडे बघू आपण समोर. इकडून तर तासीव कडा आहे, याला इथून उतरायला रस्ताच नाही. तर समोर जाऊन बघू काय दिसतंय ते. आओ इधर से,
नहीं पप्पा.
ध्यान से. अरे, कांटे में क्यों घुस रहे हो? इतना है ना रास्ता साइड से. कांटे का पेड़ नहीं दिख रहा तुमको? अच्छा, उस साइड से आओ, उधर से आ जाओ तुम.
वही तो.
उधर से घूम के आ जाओ. आओ आओ, इधर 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 इधर, कि उधर से ही आओगे? आओ, इधर से भी है रास्ता. मेरे पीछे आओ. हे आपण आलो आहोत आता चंदनगडाच्या शेवटच्या टोकाकडे. इथून दोन्ही बाजूला विहंगम दृश्य दिसतंय. सगळे गावं दिसत आहेत पायथ्याशी असलेले आणि समोर दिसतोय तो वंदनगड. ह्या बाजूला पण पवनचक्की आणि खालची गावं दिसत आहेत. आणि माझ्या पायामध्ये कुसळ घुसल्यासारखं वाटतंय मला. ते रुतत आहेत कुसळ. हो हो हो, हे बघा, माझ्या शूजमध्ये काही कुसळ गेलेली आहेत जी रुतत आहेत आणि मला चालायला त्रास होत आहे. चलो.
अशा प्रकारे मित्रांनो, आपण येऊन पोहोचलो आहोत चंदनगडाच्या शेवटच्या टोकाला. इथून आपण बघू शकता, एक पायवाट गेलेली दिसते इथून खाली आणि ती वंदनगडाकडे जाते. पण वंदनगडावर चढायचा मार्ग थोडा कठीण दिसतोय मला.
चलो कुछ नहीं.
ओके, तिथून पायऱ्या दिसत आहेत. तर इथून आपण जर गेलो तर तिकडे त्या गडावर चढू शकतो. बघू मित्रांनो, समोर जाऊन जिथपर्यंत आपण जाऊ शकतो सुरक्षित तिथपर्यंत जाऊ आणि जर आपल्याला वाटलं तर आपण माघारी फिरू. चला मग.